मित्रांनो, आज आझाद मैदानावरती विद्यार्थी आपल्या न्याय हक्काची लढाई लढत आहेत आणि मला खरंच खूप खंत वाटते की मी त्या ठिकाणी जाऊन शकलो नाही, विद्यार्थ्यांसोबत आज मी नाही आहे, परंतु माझ्या सदैव शुभेच्छा विद्यार्थ्यांसोबत आहेत. मी प्रत्येक क्षणाक्षणाची अपडेट घेत आहे आणि ही अपडेट आपल्या सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा सतत प्रयत्न करत आहे. सध्या जी मला अपडेट मिळालेली आहे त्यानुसार सर्व प्रशिक्षणार्थी त्या ठिकाणी बसलेले आहेत आणि आपल्या न्याय मागण्यांसाठी मुलं सातत्याने प्रयत्न करत आहेत आणि ह्या लढ्यामध्ये निश्चित आपण यशस्वी होणार आहोत, याच्यामध्ये काही एक शंका नाही आहे. थोडं संयमानं, सबुरीनं आणि संवैधानिक पद्धतीनं जर आपण गेलो तर मला असं वाटतं की हा लढा निश्चित आपण जिंकल्याशिवाय राहणार नाही. त्या ठिकाणी निश्चितच काही तांत्रिक बाबींच्या अडचणी निश्चितच आहेत, यामध्ये काही शंका नाही, बरोबर आहे. उदाहरणार्थ निधीची तरतूद आणि एकंदरीत आपल्याला निधी कशा पद्धतीनं प्राप्त होईल ही एक मोठी अडचण निश्चितच त्या ठिकाणी आहे विद्यार्थी मित्रांनो. परंतु मला असं वाटतं की हा विषय शासनाने जर गांभीर्याने घेतला तर त्या ठिकाणी काही जास्त वेळ लागत नाही कुठलाही निर्णय होण्यासाठी. खरं तर आज मुंबईमध्ये प्रचंड गर्दी आहे, तुफान गर्दी आहे. मला असं वाटलं नाही एवढे विद्यार्थी येतील म्हणून, परंतु तुम्ही बघा ग्राउंडवरती जिकडे नजर जाईल तिकडे फक्त विद्यार्थी आहेत. कितीही दूर बघा, कितीही दूर बघा, फक्त विद्यार्थी आहेत. आणि खरंच जे विद्यार्थी त्या ठिकाणी आझाद मैदानावरती पोहोचलेले आहेत त्यांचं मनापासून कौतुक आहे. दुर्दैवानं मला त्या ठिकाणी आज जाता आलं नाही, 12वीची प्रॅक्टिकल एक्झाम असल्या कारणामुळं, परंतु याच्या लाईव्हच्या सगळ्या अपडेट आहेत मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. आजची जर लढाई आपण जिंकलो तर निश्चितच आपल्याला त्या ठिकाणी यश मिळणार आहे आणि आपल्या जीवनाचं कल्याण निश्चित होणार आहे. परंतु आवश्यक असलेला जो निधी आहे तर त्या निधीची तरतूद कशा पद्धतीनं होते या संदर्भामध्ये हरिभाऊ राठोड आपल्या गुरुजन चॅनलवर लाईव्ह येऊन बोललेले आहेत. तर लाईव्हचा व्हिडिओसुद्धा प्रसारित झालेला आहे आणि त्या ठिकाणी मीडियासुद्धा आहे. आज तुम्ही वेगवेगळ्या न्यूज चॅनलमध्ये बातम्या ह्या बघसाल. त्या ठिकाणी अंजली दमानिया यांचीसुद्धा एक महत्त्वाची पत्रकार परिषद सुरू आहे, त्यामुळं त्या मीडिया त्याला सुद्धा त्या ठिकाणी कव्हरेज मिळत आहे. तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील तर तो तुम्ही मला विचारू शकता, म्हणजे मला तुम्हाला काही अपडेट द्यायची असेल तर मी तो तुम्हाला देऊ शकतो. विद्यार्थी मित्रांनो, त्या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या ह्या मागणीला निश्चितपणाने यश येईल यामध्ये काही एक शंका नाही आहे आणि थोडासा वेळ लागू शकतो, परंतु यश नक्की येणार आहे लढ्याला. हा लढ्यामध्ये विद्यार्थी यशस्वी होणार आहेत, कार्यकाळ निश्चित वाढणार आहे, याच्यामध्ये मला तरी काही मुळात शंका नाही आहे. आणि विद्यार्थ्यांची क्षणोक्षणी अपडेट मी घेत आहे. आता त्या ठिकाणी काही विद्यार्थ्यांच्या मोबाईलला चार्जिंग नाही, त्यामुळं आपल्याला थेट कंटिन्युअस लाईव्ह करता येत नाही आहे, परंतु निश्चित कार्यकाळ वाढेल. कॅटवर्ड यांचा प्रश्न आहे की कार्यकाळ वाढेल का सर? कार्यकाळ हमखास वाढेल, याच्यामध्ये काही एक शंका नाही आहे. पंकज वाघमारे म्हणतात की सर कार्यकाळ वाढला पाहिजे. 100% कार्यकाळ वाढणार आहे, काळजी करू नका, निर्णय आज उद्या होऊन जाईल. मायबाप सरकार करू नका पुन्हा आम्हाला बेरोजगार, दिलीप साळुंके म्हणतात. मला असं नाही वाटत की शासन आपल्याला बेरोजगार करेल. 100% आपल्या बाजूने शासन आहे आणि शासन निश्चितच मागण्यांचा सकारात्मक विचार करणार आहे.